नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 11.3. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणत्या संख्येस 5, 6, 7 या संख्यांनी भागल्यास बाकी 4 उरते? 4 पर्यायांमध्ये 4 संख्या आहेत, यातल्या कोणत्या पर्यायाला, यातल्या कोणत्या संख्येला आपण 5ने भागलं, 6ने भागलं किंवा 7ने भागलं तर बाकी 4 उरते. मग आता आपण एका एका पर्यायाचा विचार करूया. पर्याय क्रमांक 1 आहे 42. मग आता 42 या संख्येला आपण सुरुवातीला 5ने भागूया. 42 भागिले 5, 5 8 40, 42 मधून 40 गेले, बाकी उरली 2. मित्रांनो बाकी 2 उरली, आपल्याला बाकी 4 उरायला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. मग आता 6ने आणि 7ने भाग देण्याची आवश्यकता नाही. आपण घेणार आहोत आता पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 नुसार 214. बघा 214 या संख्येला आपण सुरुवातीला 5ने भाग देऊया. 5 चोक 20, 21 मधून 20 गेले, बाकी उरली 1, वरून घेतले 4 झाले 14, 5 दुणे 10, 14 मधून 10 गेले, बाकी उरली 4. मित्रांनो 5ने भाग दिल्यानंतर बाकी 4 उरलेली आहे. आता आपण देऊया 6ने भाग. संख्या आहे 214 भागिले 6, 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 21 मधून 18 गेले, बाकी उरली 3, वरून घेतले 4 झाले 34, 6 पंचे 30, 34 मधून 30 गेले, बाकी उरली 4, पुन्हा बाकी 4 उरलेली आहे. आता घेणार आहोत आपण 7 ही संख्या. बघा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. आता या संख्येला आपण 7ने भाग देणार. 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 21 मधून 21 गेले, बाकी उरली 0, वरून घेतले 4. आता भाग जाणार नाहीये, म्हणजे ज्या संख्येला भाग द्यायचा आहे 4, ती लहान आहे, म्हणून या ठिकाणी शून्याचा भाग जाणार. बाकी या ठिकाणी आपली 4 उरलेली आहे, म्हणजे 214 या संख्येला 5ने भागलं, 6ने भागलं किंवा 7ने भागलं तर बाकी 4 उरते. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 214. प्रश्न नंबर 2, एका विद्यार्थ्याने भागाकाराच्या उदाहरणात 3च्या ऐवजी 8 भाजक घेतल्यामुळे बाकी 5 उरली, तर भाज्य पुढीलपैकी कोणते? बघा 3च्या ऐवजी 8 हा भाजक घेतलेला आहे आणि बाकी 5 उरली, तर भाज्य कोणते, म्हणजे कोणत्या संख्येला भाग दिलेला आहे, तर ती संख्या म्हणजे आपल्याला भाज्य शोधायचं आहे. मित्रांनो त्यासाठी आपण पर्यायांचा वापर करणार आहोत. आता पर्याय क्रमांक 1 नुसार आपण 324 या संख्येला 8ने भाग देणार आहोत, बाकी 5 उरायला पाहिजे.
324 भागिले 8, 8 चोक 32, 32 मधून 32 गेले, बाकी उरली 0, वरून घेतले 4. आता 8ने 4ला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी शून्याचा भाग दिला, बाकी उरली 4. मित्रांनो बाकी 5 उरलेली नाहीये म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. पर्याय क्रमांक 2 म्हणजे 321. आता पुन्हा 321 या संख्येला आपण 8ने भाग देणार आहोत, बाकी 5 उरायला पाहिजे. 8 चोक 32, 32 मधून 32 गेले, बाकी उरली 0, वरून घेतला 1. आता पुन्हा भाग द्यायचा, शून्याचा भाग जाणार, बाकी मित्रांनो 1 उरलेली आहे म्हणजे पर्याय क्रमांक 2 सुद्धा आहे चुकीचा. आता घेणार आपण पर्याय क्रमांक 3 म्हणजे 325. 325 या संख्येला आपण 8ने भाग देणार आहोत म्हणजे भाज्य 325 आणि भाजक 8 आहे, बाकी 5 उरायला पाहिजे. 8 चोक 32, 32 मधून 32 गेले, बाकी उरली 0, वरून घेतले 5. आता 8ने 5ला भाग द्यायला गेलो तर भाग जाणार नाही, मग शून्याचा भाग दिला, बाकी उरलेली आहे 5, भागाकार आला 40. मित्रांनो आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा 3च्या ऐवजी 8 भाजक घेतला, बाकी 5 उरली, तर भाज्य पुढीलपैकी कोणते? भाज्य पुढीलपैकी आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 3, प्रत्येकी रुपये 65 प्रमाणे 45 जणांची जेवढी वर्गणी जमायला हवी होती त्यापेक्षा रुपये 378ने कमी असलेली रक्कम जमा झाली, तर किती रक्कम जमा झाली? बघा प्रत्येक जण 65 रुपये वर्गणी देणार आहे, अशी 45 जणांची एकूण वर्गणी किती होणार? म्हणजे बघा एक जण 65 रुपये देतो तर 45 जण मिळून किती वर्गणी होईल, त्यासाठी आपण करणार गुणाकार 65 गुणिले 45, म्हणजे एकूण वर्गणीची रक्कम आपल्याला मिळेल. पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 सख 30 आणि 2 32, दशकाचा 0, 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 सख 24, 25 आणि 26, करणार बेरीज 5 2 6 आणि 3 9 2, म्हणजे 2925. बघा 2925 एवढी वर्गणी जमा व्हायला पाहिजे होती, पण यामध्ये 378 एवढी वर्गणी कमी जमा झालेली आहे. म्हणजे एकूण वर्गणीच्या रकमेतनं आपण कमी झालेली वर्गणीची रक्कम वजा करणार, म्हणजे आपल्याला मिळेल आपलं उत्तर. पाचातनं 8 जात नाही, 5 खोडायचा, वर घ्यायचा, दोनाकडनं हातचा, पाचाच्या ठिकाणी 15, दोनाच्या ठिकाणी 1, 15तनं 8 गेले, खाली राहिले 7, एकातनं 7 जात नाही, नवाकडनं हातचा, एकाच्या ठिकाणी 11, नवाच्या ठिकाणी 8, 11तनं 7 गेले, बाकी उरली 4, आठातनं 3 गेले 5, दोनाशी 2, 2547 एवढी रक्कम जमा झाली. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2547. प्रश्न नंबर 4, मंगला काकूंनी 6016 लिंबाची रोपे विकत आणली. प्रत्येक रांगेत त्यांनी 47 रोपे लावली तर त्या रोपांच्या किती रांगा तयार होतील? बघा, रोपांची संख्या आहे 6016, प्रत्येक रांगेमध्ये 47 रोपे लावलेली आहे, तर अशा एकूण किती रांगा तयार होतील? त्यासाठी आपल्याला करावा लागणार आहे भागाकार. 6016 भागिले 47. आता या ठिकाणी दोन अंकी संख्येनं दोन अंकी संख्येला भाग जातो. मग आता 47ने आपण 60ला भाग जाणार, 47 1 47. बघा, 10तनं 7 गेले, खाली उरले 3 आणि 5तनं 4 गेला, 1 बाकी उरली 13 वरून घेतले 1, झाले आता 131. बघ आता 47 दुने 4 1 4, 4 दुने 8, 4 3 12, तर या ठिकाणी 2चा भाग जाऊ शकतो. 47 दुने बेसाती 14, हातचा आला 1, बेचोक 8 आणि 1 9 94, म्हणजे 47 दुने 94. 11तनं 4 गेले, खाली राहिले 7 आणि या ठिकाणी झाले 12, 12तनं 9 गेले, बाकी उरली 3, म्हणजे 37 या ठिकाणी बाकी उरलेली आहे. 131 मधनं 94 गेले, खाली उरले 37, वरून घेतले 6, झाले आता 376. 4 25, 4 7 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, म्हणजे या ठिकाणी 4 8 32, 47 8, 8 7 56, हातचे आले 5, 8 चौक 32, 32 आणि 5 37, 376. म्हणजेच या ठिकाणी पूर्ण भाग जातोय 47 8, 376. 376 मधून 376 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो 128 रांगा तयार होतील. 128 म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 5, एका कंपनीत 95 कामगार समान पगारावर काम करतात. त्यांच्या पगारासाठी कंपनीला 8,07,500 रुपये लागतात. तर प्रत्येक कामगाराला किती पगार मिळतो? बघा, कामगारांची संख्या आहे 95, प्रत्येक कामगाराला समान पगार आहे, असे मिळून एकूण कंपनीला 8,07,500 रुपये लागतात. तर प्रत्येक कामगाराला किती पगार मिळतो आपल्याला करावा लागणार आहे भागाकार.
8,07,500 भागिले 95. आता थोडक्यात 9चा पाढा गृहीत धरून आपण 80ला या ठिकाणी भाग देणार आहोत. तर 9 8 72, म्हणजे या ठिकाणी 9चा भाग जातोय का बघूया. 95 8, 8 45, हातचे आले 4, 8 9 72, 73 74 75 आणि 76, 760 जाऊ शकतो. 95 8 760, सातातनं 0 गेला 7, 10, 10तनं 6 गेले, बाकी उरली 4, या ठिकाणी 0, बाकी 47 उरलेली आहे, वरून घेतले 5. आणि आता 9 5 45, बघा या ठिकाणी 9 आणि भाग कसा जाणार तर 95चा पाढा पाठ नाही आहे. या ठिकाणी फक्त 9 गृहीत धरायचे आणि हे 3 अंकातले म्हणजे 2 अंकातला 1 अंक आणि 3 अंकातले हे 2 अंक, 9ने 47ला भाग द्यायचा असं गृहीत धरायचं आणि त्याच्या जवळपासची संख्या घ्यायची. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, म्हणजे 47 आहे, म्हणजे 95 5 करून बघायचं. 95 5 5 5 25, हातचे आले 2, 5 9 45, 46, 47. मित्रांनो या ठिकाणी बरोबर गुणाकार 475 आला, म्हणजे 95 5 475, 475 मधून 475 गेली, बाकी उरली 0. आता राहिले काय पुढे तर 2 0. कोणत्याही संख्येने जर शून्याला भाग दिला तर भागाकार 0 येतो, म्हणजे 95 0 0 आणि 95 0 0, म्हणजे प्रत्येक कामगाराला 8500 एवढा पगार मिळतो. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8500. नंबर 6, बाजारामध्ये 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत रुपये 6035 आहे, तर अशा 25 आंब्यांच्या पेट्यांची किंमत किती? बघा 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत आहे 6035, म्हणजे आता 6035 भागिले जर आपण 17 केलं तर आपल्याला एका आंब्याच्या पेटीची किंमत मिळेल. म्हणजे अनेक पेट्यांवरनं आपण एका पेटीची किंमत काढणार आणि मग एका पेटीची किंमत मिळाल्यानंतर आपण 25 आंब्यांच्या पेट्यांची किंमत काढू शकतो. म्हणजे अगोदर आपण सुरुवातीला करणार भागाकार 6035 भागिले 17, म्हणजे आपल्याला मिळेल एका आंब्याच्या पेटीची किंमत 6035 भागिले 17, 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, 60 मधून 51 गेले, बाकी उरली 9, वरून घेतले 3, आता झाले 93, 17 5 85, 13तनं 5 गेले, खाली राहिले 8, 0, वरून घेतले 5, पुन्हा 17 5 85, 85मधून 85 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो, एका आंब्याच्या पेटीची किंमत मिळाली आता आपल्याला 355. ही आहे एका आंब्याच्या पेटीची किंमत. आपल्याला काढायची आहे 25 आंब्यांच्या पेटीची किंमत, म्हणजे आपण करणार गुणाकार. एकाची किंमत माहिती असेल, एकावरून जर आपल्याला अनेक गोष्टींची किंमत काढायची असेल तर त्यासाठी आपण करतो गुणाकार, आणि अनेकांवरून एकाची किंमत काढायची असेल तर त्यासाठी करतो आपण भागाकार. 5 5 25, हातचे आले 2, 5 5 25 आणि 2 27, हातचे आले 2, 5 त्रिक 15, 16, 17, दशकाचा 0, बे पंचे 10, हातचा आला 1, बे पंचे 10 आणि 1 11, हातचा आला 1, बे त्रिक 6 आणि 1 7, होणार बेरीज 5 7, 7 आणि 1 8, 1 आणि 7 8, 8875. म्हणजे 25 आंब्यांच्या पेट्यांची किंमत मिळाली आपल्याला 8875. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 7, एका पेटीत 5 डझन आंबे. बघा, एका पेटीत 5 डझन आंबे याप्रमाणे 205 पेट्या भरलेला एक टेम्पो वाशीतील घाऊक फळ बाजाराकडे रवाना झाला. पेट्या उतरवताना 195 पेट्याच टेम्पोत आहेत असे लक्षात आले, तर बाजारात किती कमी आंबे पोहोचले? बघा, एका पेटीमध्ये 5 डझन, 5 डझन, 5 गुणिले 1 डझन म्हणजे 12, म्हणजे 12 पंचे किती होतात तर 60. एका पेटीमध्ये 60 आंबे बसतात. बरं, याप्रमाणे 205 पेट्या भरलेला एक टेम्पो वाशीतील घाऊक फळ बाजाराकडे रवाना झाला आणि पेट्या उतरवताना असं लक्षात आलं की 195 पेट्याच टेम्पोत आहेत. म्हणजे 205 पेट्या पाठवल्या होत्या, त्यातल्या फक्त 195 पेट्याच आहेत असं लक्षात आलं. म्हणजे किती कमी पेट्या बाजारात कमी पोहोचल्या, तर या ठिकाणी 5तून 5 गेले 0, 10, 10तनं 9 गेले 1, म्हणजे 10 पेट्या कमी पोहोचल्या. किती? 10 पेट्या. 205 पेट्या बाजारात जायला पाहिजे होत्या, पण 195च गेल्या, म्हणजे 10 पेट्या कमी पोहोचल्या. म्हणजे किती आंबे कमी पोहोचले? तर मित्रांनो, एका पेटीत किती आंबे बसतात? 60 आंबे. बघा, एक पेटी म्हणजे 60 आंबे, मग 10 पेट्यात किती बसतात? तर 60 गुणिले आपण काय करणार? 10 करणार. 10 0 0 आणि दहावी सक 60, म्हणजे 600 आंबे कमी पोहोचले. एका पेटीत 60 आंबे बसतात, अशा 10 पेट्या कमी पोहोचल्या म्हणजे 60 गुणिले 10 म्हणजे 600 आंबे बाजारात कमी पोहोचले. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 600. प्रश्न नंबर 8, 15 खुर्च्यांची किंमत रुपये 9750 आहे, तर अशा 3 डझन खुर्च्यांची किंमत किती? बघा 15 खुर्च्यांची किंमत आहे 9750. मग आता 9750 भागिले जर आपण 15 केलं तर आपल्याला उत्तर मिळेल एका खुर्चीची किंमत आणि त्यावरनं आपण शोधणार 3 डझन खुर्च्यांची किंमत. एक डझन म्हणजे 12 खुर्च्या. याप्रमाणे आता सुरुवातीला आपण भागाकार करूया. 9750 भागिले 15 म्हणजे आपल्याला मिळेल एका खुर्चीची किंमत. बघा 15 पाचे 75, 15 सख 90, बाकी उरली 7 वरून घेतले 5, 15 पाचे 75, 75 मधून 75 गेले, बाकी उरली 0 आणि 15 0 0. एका खुर्चीची किंमत आपल्याला मिळालेली आहे 650 रुपये. बघा एका खुर्चीची किंमत आहे 650 रुपये. आपल्याला 3 डझन खुर्च्या म्हटलंय म्हणजे 3 गुणिले 12 म्हणजे 12 त्रिक 36, 36 खुर्च्यांची किंमत किती? बघा आता आपण या ठिकाणी करणार गुणाकार. 650 आहे, 650 एका खुर्चीची किंमत आहे, 36 खुर्च्यांची किंमत किती म्हणजे आपण करणार गुणाकार. 6 0 0, 6 पंचे 30, हातचे आले 3, 6 6 36, 37 38 39, दशकाचा 0, 3 0 0, 3 5 15, हातचा आला 1, 3 सक 18 आणि 1 19. आपल्याला मिळेल 3 डझन खुर्च्यांची किंमत. 0 0 9 आणि 5 14, हातचा आला 1, 9 आणि 1 10 आणि 3 13, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 23,400. बघा 36 खुर्च्यांची किंमत म्हणजे 3 डझन खुर्च्यांची किंमत आहे 23,400. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 23,400. प्रश्न नंबर 9, एक वही तयार करण्यास 96 कागद लागतात, तर 11,760 कागदांच्या किती वह्या तयार होतील, किती कागद उरतील? आता किती वह्या तयार होतील म्हणजे जो भागाकार असेल तो म्हणजे किती वह्या तयार होतील आणि जी बाकी म्हणजे किती कागद उरतील. बघा आता एक वही तयार करायला 96 कागद लागतात, तर 11,760 कागदांपासून किती वह्या तयार होतील म्हणजे आपल्याला करावा लागणार आहे भागाकार. 11,760 भागिले 96. बघा आता दोन अंकी संख्येनं दोन अंकी संख्येला भाग द्यायला गेलो तर संख्या लहान आहे, मग तीन अंकी संख्येला भाग द्यावा लागेल 117ला, म्हणजे कितीचा भाग जाईल तर 1चा जातो. 96 1 96, सातातनं 6 गेले 1 आणि 11तनं 9 गेले 2, बाकी उरली 21 वरून घेतले 6, आता झाले 216. मग 9 1 9, 9 दुणे 18 म्हणजे 96 दुणे बे सख 12 हातचा आला 1, बे 9 18 1 19, 192 म्हणजे 96 दुणे 192. 6तनं 2 गेले 4, 11तनं 9 गेले 2 0, पुन्हा वरून घेतले 0 झाले आता 240. 240 जर म्हटलं की 9 1 9, 9 2 18, 9 3 27, म्हणजे पुन्हा 2चा भाग जातोय. 96 दुणे 192, 10तनं 2 गेले खाली राहिले 8, या ठिकाणी झाले 3, मग 13तनं 9 गेले खाली उरले 4, म्हणजे मित्रांनो बाकी 48 उरली, भागाकार आला 122, म्हणजे 122 वह्या तयार होतील आणि 48 कागद उरतील. 122 वह्या आणि 48 कागद म्हणजे 9व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 10, श्री सामंत यांनी एका आश्रमशाळेला रुपये 25,000 देणगी दिली. त्यातील 17,500 रुपयांची रक्कम प्रयोगशाळेतील उपकरणांची खरेदी करण्यासाठी व उरलेली रक्कम 15 गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून समान वाटण्यासाठी विनियोग करण्यास सांगितले. तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती शिष्यवृत्ती मिळाली? बघा, देणगी दिलेली आहे 25,000ची, त्यामध्ये 17,500 रुपये प्रयोगशाळेतील उपकरणांसाठी दिले आणि राहिलेले जे पैसे आहे ते पैसे 15 गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून दिले. तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या वाट्याला किती रक्कम मिळेल ती आपल्याला शोधायचं आहे. सुरुवातीला आपण करणार वजाबाकी, 25,000 वजा 17,500. 10 5 गेले, खाली राहिले 5, वरून आता 14, 14तनं 7 गेले 7, 7,500. रक्कम शिल्लक किती राहिली? तर शिल्लक रक्कम राहिलेली आहे 7,500. बघा, आणि ही 7,500 एवढी रक्कम 15 गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून द्यायची आहे. प्रत्येकाच्या वाट्याला किती रक्कम मिळेल? तर 15 5 75, 75 मधून 75 गेले, बाकी उरली 0, 15 0 0, 15 0 0. मित्रांनो उत्तर आलं 500. प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्तीसाठी 500 रुपये मिळतील. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 11, एका सहलीसाठी प्रत्येकी रुपये 775 प्रमाणे 50 जणांनी वर्गणी दिली. सहलीचा एकूण खर्च रुपये 35,000 झाला. उरलेली रक्कम सहलीत सहभागी झालेल्यांमध्ये समान वाटली तर प्रत्येकाला किती रक्कम परत मिळाली? प्रश्न सोपा आहे. बघा, सहलीसाठी 775 रुपये एका विद्यार्थ्यांकडनं घेतले, असे 50 विद्यार्थ्यांकडून पैसे जमा केले. मग सहलीचे पैसे किती जमा झाले त्यासाठी आपण गुणाकार करूया. 775 रुपये एका विद्यार्थ्याचे, तर 50 विद्यार्थ्यांचे किती पैसे होतात? तर 5 0 0 किंवा 0 गुणिले 5 0. आता या ठिकाणी उत्तर 0 0 येणार आहे कारण की आपण शून्याने गुणतोय. त्यानंतर दशकाचा 0, आता 5ने गुणणार, 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35, 36 37, हातचे आले 3, 5 7 35, 36 37 आणि 38 होणार बेरीज 0 5 7 8 आणि 3, 38,750 रुपये. बघा सहलीचे 38,750 रुपये गोळा झाले, त्यातले सहलीसाठी 35,000 रुपये खर्च आला, म्हणजे 35,000 आपण वजा करूया. सहलीचे जमा झालेले पैसे त्यातून झालेला खर्च म्हणजे किती रक्कम उरली तर 0 5 7 8तनं 5 गेले, खाली उरले 3 आणि या ठिकाणी 0, म्हणजे 3,750 रुपये उरले. मग आता एवढे पैसे किती जणांमध्ये द्यायचे तर ते 50 जण. सहलीला किती जणांनी पैसे दिले तर 50 जणांनी, म्हणजे 3,750 भागिले आपण करणार 50, म्हणजे 1 0 1 0 गेला, तर आता 375 भागिले 5. मित्रांनो सोपी पद्धत या ठिकाणी मी सांगतो. 5 7 35, 37 मधून 35 गेले, बाकी उरली 2, वरून घेतले 5, 5 5 25, 25 मधून 25 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 75. मित्रांनो 50 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 75 रुपये मिळाले. किती रक्कम परत मिळाली तर 75 रुपये, म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 75 रुपये. प्रश्न नंबर 12, 6363 भागिले 9 या उदाहरणात भाजक 2ने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल? बघा आता 6363 या संख्येला आपण सुरुवातीला 9ने भागूयात आणि नंतर जो भाजक आहे 9 त्याला 2ने कमी करूया, म्हणजे 9तनं 2 गेले, पुन्हा 7 राहतील, म्हणजे पुन्हा 7ने भाग देऊया. तर भागाकार कितीने वाढेल तर सुरुवातीला आपण 9ने भाग देऊया. 9 7 63, 63 मधून 63 गेले, बाकी उरली 0, वरून घेतले 6. आता भाग देता येत नाही म्हणून शून्याचा भाग दिला, बाकी उरली 6, वरून घेतले 3, 9 7 63, 63 मधून 63 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 707. आता भाजक 2ने कमी केला म्हणजे 7, 7 9 63. आता 7ने भाग देणार, 7 9 63, 63 मधून 63 गेले, बाकी उरली 0, वरून घेतले 6, पुन्हा शून्याचा भाग गेला, बाकी उरली 6, वरून घेतले 3, 7 9 63, 63 मधून 63 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो भागाकार आला 909. बघा 9 ज्या वेळेला भाजक होता त्यावेळेला भागाकार आला 707. आता भाजक झाला 7 आणि भागाकार आला 909, म्हणजे भागाकार कितीने वाढला तर आपण करणार वजाबाकी, 909 वजा 707, 90तनं 7 गेले 2 0, 90तनं 7 गेले 2. मित्रांनो आपलं उत्तर आलं 202. तर भागाकार 202ने वाढलेला आहे, म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 13, 5656 भागिले 8 या उदाहरणात भाजक 1ने कमी केला तर भागाकार कितीने वाढेल? मित्रांनो ज्याप्रमाणे आपण 12 नंबरचं उदाहरण सोडलं त्याचप्रमाणे हे 13 नंबरचं उदाहरण आहे. आपला जो भाजक आहे जो आहे 8, तो आपल्याला पुन्हा 1ने कमी करायचा आहे, म्हणजे 8ने भाग दिल्यानंतर भागाकार किती येतो आणि 7ने भाग दिल्यानंतर भागाकार कितीने वाढतो ते आपल्याला शोधायचं आहे. या व्यवसायातला हा शेवटचा प्रश्न आहे. स्वाध्याय नंबर आहे 11.3. भागाकार या उपघटकातील हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.